ब्रेकिंग न्यूज, फांगुळगव्हाण पुलाचा प्रश्न सुटला. ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिला न्याय. मुरबाड फांगुळगव्हाण नाल्यावर देशी लाकडी जुगाराच्या माध्यमातून येथील आदिवासी वाड्यावरील नागरिक ये-जा करीत असतात. पावसाळ्यात येथून ये-जा करताना जीवाला धोका असतो. मात्र दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या जिल्हा नियोजन समितीत येथील पुलासाठी साठ लाख रुपयाचा निधीची मान्यता मिळवून देऊन या आदिवासी बांधवांची पावसाळ्यात होणाऱ्या त्रासातून जिल्हाधिकारी श्री अशोक शिनगारे यांनी कायमची सुटका केली आहे. मुरबाड फांगुळगव्हाण येथील तीन आदिवासी वाड्यांवरील विद्यार्थी, नागरिकांना न्याय देण्याचे काम जिल्हाधिकारी श्री शिनगारे यांनी केले आहे. येथील नाल्यावर पूल उभारण्याचा प्रश्न निकाली निघाला आहे. गेल्या चार दिवसापूर्वी मुरबाड फांगुळगव्हाण ग्रामस्थांनी नाल्यावर लाकडी पूल जुगाड करून शालेय विद्यार्थ्यांना, नागरिकांसाठी पावसाळ्यात या नाल्यावरून जाण्यायेण्यासाठी तात्पुरती उपाययोजना केली होती. याविषयी वृत्तपत्रातून प्रकाशित झालेले वृत्त वाचताच त्याची दखल जिल्हाधिकारी श्री अशोक शिनगारे यांनी तत्परतेने घेतली. पालकमंत्री शंभूराज देसाई आणि संबंधित सर्व लोकप्रतिनिधींशी विचार विनिमय करून अवघ्या तीनच दिवसात तांत्रिक मान्यता व प्रशासकीय मान्यता मिळवून त्यांनी येथील पुलासाठी साठ लाख रुपयाचा निधी मंजूर केला. लवकरच या पुलाचे काम सुरू होईल, पूल बांधला जाईल आणि येथील आदिवासी बांधवांचा दळणवळणाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल. या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना आचारसंहितेच्या पूर्वी आवश्यक ती सर्व का कार्यवाही करून जिल्हाधिकारी श्री शिनगारे यांनी सूचना दिल्या आहेत. एखाद्या अधिकाऱ्याने संवेदनशीलतेने काम केल्यानंतर त्याच्या हातून लोकसेवक म्हणून किती चांगले काम होऊ शकते याचे एक आदर्श उदाहरण म्हणजे श्री अशोक शिनगारे साहेब.